नमस्कार प्रेक्षक हो, भारत शक्ती मराठीच्या रणनीती या साप्ताहिक कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. येत्या सहा जुलैला दलाई लामा आपल्या एकोणनव्वदव्या वर्षामध्ये पदार्पण करणार आहेत. एकोणनव्वद वर्षांचे दलाई लामा संपूर्ण जगाचे लक्ष आपल्याकडे वेधून घेण्यात यशस्वी ठरलेले आहेत. काय आहे यामागची कारणं किंवा चीन, भारत आणि तिबेट यांच्याच बरोबरीने आता अमेरिकेचा यामध्ये झालेला सहभाग आणि त्या दृष्टीने जागतिक राजकारणावरती त्याचे उमटणारे परिणाम नेमके कशा पद्धतीने असू शकतात किंवा आहेत, याबद्दल आजच्या भागात आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद आराधना.
सर, सहा जुलै ही तिबेटी लोकांच्या दृष्टीने खूप महत्वाची घटना किंवा दिवस आहे, कारण त्यांचे आध्यात्मिक गुरु दलाई लामा यावर्षी एकोणनव्वदाव्या वर्षामध्ये पदार्पण करतायत. भारतामध्ये आश्रयाला दलाई लामा आलेले असले तरी अजूनही तिबेटी लोकांच्या मनामध्ये त्यांचं स्थान खूप मोठं आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा आजचा कार्यक्रम खूप महत्वाचा आहे. तर अगदी पहिला प्रश्न म्हणजे भले ते तिबेटियन गुरु असले तरी सुद्धा गेली अनेक वर्ष ते भारतामध्ये आश्रयाला आलेले आहेत, तर यामागचं नेमकं कारण काय आहे आणि भारताने त्यांना आश्रय देणं ह्यामागे भारताची काही विशिष्ट भूमिका होती का, याबद्दल आधी आम्हाला मार्गदर्शन करा.
बऱ्याच लोकांना माहिती असेल आणि बऱ्याचशा आपल्या यंग प्रेक्षकांना एखाद्या वेळेस माहिती पण नसेल की दलाई लामा भारतामध्ये निर्वासित म्हणून आले एकोणीसशे एकोणसाठ मध्ये, म्हणजे आता पासष्ट वर्ष झाली ते भारतात राहत आहेत. आणि तिबेट त्यांना सोडून यायला लागलं कारण एकोणीसशे पन्नास मध्ये चीनच्या P L A, People's Liberation Army, Mao सेतुंगच्या त्या सैन्यानी तिबेटवरती चढाई केली आणि तिबेटला आपल्या आधिपत्याखाली आणलं आणि चीनचा एक अविभाज्य अंग म्हणून तिबेटला डिक्लेअर केलं त्यावेळेस. तेव्हापासून दलाई लामांना असं वाटलं की त्यांना आता अटक केली जाईल तिथे किंवा त्यांना कारावासात टाकलं जाईल, म्हणून ते तिबेटहून म्हणजे पोटाला पॅलेस म्हणून त्यांचं जे एक राजवाडा होता ले लासामध्ये, त्या ला पोटाला पॅलेसमधनं एक दुसऱ्या सैनिकाचा, ऑर्डिनरी सैनिकाचा एक वेश धारण करून ते अक्षरशः शिवाजी महाराजांसारखं औरंगजेबां औरंगजेबच्या अटकेतनं जसं शिवाजी महाराज सुटून आले होते त्याप्रमाणे ते एक चाळीस ते पन्नास लोकांच्या आपल्या ताफ्याबरोबर पूर्ण तिबेटचा प्रवास करून अरुणाचल प्रदेश, तेव्हा त्याला नेफा म्हणायचं, नॉर्थ ईस्ट फ्रंटियर एजन्सी, तेव्हा ते एकवीस मार्च <clears throat> दो एकोणीसशे एकोणसाठ मध्ये त्यांनी लासा सोडलं आणि साधारण तीस मार्च किंवा एक एप्रिलला ते त्यांनी भारतात प्रवेश केला.
तवांगजवळ, अरुणाचल मध्ये जे तवांग नावाचं जे शहर आहे त्याच्या एक साधारण पन्नास किलोमीटर पूर्वे उत्तरेकडे त्यांनी भारतात प्रवेश केला आणि मग तिथून ते तेजपूरला आले. त्याच्यानंतर त्यांना दिल्लीला आणलं गेलं आणि तिथून मग ते धरमशाळा म्हणून जी जागा आहे त्या जागेवर त्यांनी आपलं सरकार आणि आपलं आश्रम जसं म्हणता येईल तो स्थापन केला. तर तेव्हापासून दलाई लामा भारतात आहेत. ते बऱ्याच वेळेला थट्टेने म्हणतात की मी भारताचं भारताचं अन्न खाल्लेलं आहे जास्ती वेळ. ते जेव्हा आले तेव्हा त्यांचं वय चोवीस वर्षाचं होतं. आता ते एकोणनव्वद वर्षाचे होतील सहा जुलैला. तर त्यांनी सातत्याने भारतात ते राहिलेले आहेत आणि भारताबरोबर म्हणजे भारताने त्यांना आश्रय दिला, राजकीय आश्रय दिला, ज्याला पॉलिटिकल असायलम म्हणतात, तो आश्रय दिला. आणि त्याच्यामुळेच चीन आणि तेव्हाचे चीनचे नेते खूप रुष्ट झाले होते, खूप रागवले होते भारतावर. आणि त्याच्यामुळेच एकोणीसशे बासष्टची लढाई, एक कारण एकोणीसशे बासष्टच्या लढाईचं ते पण होतं. आणि तेव्हापासून तिबेटचा प्रश्न, दलाई लामांचा प्रश्न भारत आणि चीनच्या संबंधात एक फार मोठं प्रश्नचिन्ह म्हणून उभा असतो. ते उभा असतं ते तो जो प्रश्न आहे तो, तर ते अजूनही सुरू आहे. आणि सहा जुलैला परत दलाई लामा यावर्षी इथे असते तर त्यांनी सगळ्या लोकांची दिल्लीत भेट घेतली असती. पारंपरिकरित्या त्यांचा जन्मदिवस इथे साजरा केला जातो दिल्लीमध्ये. आणि ते नसले तरी त्यांचे सिनियर जितके अधिकारी असतात, त्यांच्या जवळचे जितके सहकारी असतात, ते सगळेजण दिल्लीत येतात आणि मोठ्या मोठ्या लोकांना जबाबदारीची कार्य जबाबदारीचं कार्य सांभाळणाऱ्या लोकांना भेटतात. ही परंपरा आज कित्येक वर्ष सुरू आहे. तर म्हणूनच त्यांचं महत्व जगभर आहे आणि भारत चीनच्या संबंधात अजूनही त्यांचं महत्व टिकून आहे.
भारताने आश्रय देण्यामागची नेमकी भूमिका काय होती त्यावेळेला? तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी फक्त आणि फक्त चीन बरोबर असणारे आपले संबंध सुधारावेत या दृष्टीने हे प्रयत्न केले होते का याच्यामागे अजून काही कारण होती? तुम्हाला काय वाटतं?
नाही, त्यावेळेसची जी परिस्थिती होती, राजकीय आणि आंतरराष्ट्रीय परिस्थिती होती, तेव्हा चीनचं एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून चीनचं निर्माण त्यावेळेस म्हणजे मानलं गेलं होतं की एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये भारतानं भारताच्या दोन वर्षानंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आणि एक ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास हा पीपल्स रिपब्लिक ऑफ चायना या देशाची स्थापना केली गेली असं मानलं जातं. तर एकोणीसशे एकोणपन्नास नंतर ज्यांनी मी असं म्हटलं एकोणीसशे पन्नास मध्ये माओ सेतुंग जे चीनचे उच्च नेते होते, सर्वोच्च नेते होते, त्यांनी हे ठरवलं होतं की चीनच्या आजूबाजूला असणारे जेवढे परिघा, चीनच्या परिघामध्ये असणारे जेवढे देश आहेत जे पूर्वी चीनच्या राजे राजवाड्यांच्या आधिपत्याखाली होते त्यांना एकत्रित करायचं किंवा त्यांच्यावरती आपलं परत सत्ता चीनची आली पाहिजे असं त्यांची एक मनसा होती. तिथे मुस्लिम समाज आहे, त्यांना सगळ्यांना एकत्र आणून चीनच्या राष्ट्राखाली त्यांना एकत्रित करायचं होतं. तर मी जसं सांगितलं की त्यावेळेस ते घटना झाल्यामुळे सात आठ वर्षांनी ते दलाई लामा भारतात आले आणि जवाहरलाल नेहरूंनी मानवीय आधारावर आणि एक सांस्कृतिक आधारावरती त्यांना आश्रय दिला त्यावेळेस. त्यांना त्यावेळेस राजकीय नेता, दलाई लामांना राजकीय नेता म्हणून मानलं जायचं नाही त्यावेळेस. जरी राजकीय त्याच्यामध्ये एक अंश असला तरी नालंदाहून जे बौद्ध धर्माचं जी निर्यात झाली होती तिबेटमध्ये, ते दलाई लामा स्वतः म्हणतात. मी जानेवारी दोन हजार वीस मध्ये त्यांचा जेव्हा इंटरव्ह्यू केला होता बोधगयामध्ये, तेव्हा ते म्हणतात की आज जे जो बौद्ध धर्म आम्ही पाळतो आणि त्याच्यातल्या ज्या परं परंपरा आणि त्याच्यातलं जे ज्या काही तिथली शिकवण आहे बौद्ध धर्माची, ही नालंदामधनं उद्गम झालेली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही भारतावर म्हणजे भारताचा ऋणी आहोत. इतक्या वर्षापासून भारताने बौद्ध धर्माला आश्रय दिला, बौद्ध धर्माला पसरायला, बौद्ध धर्म धर्माचा प्रसार आणि प्रचार व्हायला मदत केली, म्हणून त्याचा उदय जो किंवा उद्गम जो झाला तो भारतातनं झाला असं त्यांचं मानणं आहे आणि म्हणूनच त्यांना त्यावेळेस आश्रय दिला गेला. जवाहरलाल नेहरूंनी हा निर्णय घेतला होता.
भारतात राहून सुद्धा तिबेटी राजकारणामध्ये दलाई लामांची भूमिका खूप महत्वाची मानली जाते. ती का आणि कशा पद्धतीने त्यांची ही भूमिका आहे हे आम्हाला स्पष्ट करून सांगा.
कारण तिबेटी तिबेटी लोकांचं धर्मगुरू म्हणून दलाई लामांना मानलं जातं. ते त्यांच्याकडे आहे चौदावे <clears throat> Dalai Lama आहेत आणि पारंपरिकरित्या दलाई लामा हा त्यांचा धर्मगुरू आणि राजकीय नेता हे दोन्ही ही पदं त्यांच्याकडे असायची दलाई लामांकडे. दहा वर्षापूर्वी किंवा बारा वर्षापूर्वी दलाई लामांनी राजकीय जो त्यांचा एक रोल होता, त्यांचा जो अधिकार होता राजकीय नेता म्हणून, तो त्यांनी सोडून एक सिकिओंग म्हणजे त्यांचे जे पंतप्रधान म्हणता येईल असं गव्हर्नमेंट इन एक्झाईल ज्याला म्हणतात, त्या सरकारच्या प्रमुखाला सिकिओंग म्हणतात. तर सिकिओंगची नियुक्ती केली आणि राजकीय जी ताकद किंवा राजकीय अधिकार जे होते दलाई म्हणजे तिबेटी लोकांचे किंवा तिबेट जे सरकार एक्झाईलमध्ये आहे, जे बाहेर राहून त्यांनी सरकार स्थापन केलेलं आहे, त्या सरकारचे सगळी अधिक सगळा अधिकार तो सिकिओंगला दिला गेला आणि त्यांच्याबरोबर असणारे त्याला सेंट्रल तिबेट ऍडमिनिस्ट्रेशन असं म्हणतात, त्यांच्या मंत्र्यांना तो ते सगळे अधिकार त्यांनी अ, ट्रान्सफर केले. तेव्हापासून ते स्वतःला फक्त धार्मिक राजगुरू म्हणून अ, म्हणवतात आणि मानतात आणि अ, बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करण्यासाठी जगभर ते फिरतात आणि त्यांचे भरपूर शिष्य अ, जगभर पसरलेले आहेत. तर तेव्हापासून त्यांनी हा अ, एक नवीन अ, म्हणजे एक आखणी केली त्यांच्या अ, व्य- व्यक्तिमत्वाची म्हणा किंवा त्यांच्या पदाची. अ, त्यांनी अ, पुनरावृत्ती करून त्याच्यामध्ये राजकीय आणि अ, धार्मिक या दोन अ, ज्या पदांचा जो जी जबाबदारी होती ती त्यांनी दोन भागात अ, करून फक्त एक भाग आपल्याजवळ ठेवला दहा ते बारा वर्षापूर्वी. आणि तेव्हापासून तरी सुद्धा अजूनही लोक अ, म्हणजे तिबेटी लोक अजूनही त्यांना सर्वोच्च नेता मानतात. त्यांनी जरी आपले अधिकार, राजकीय अधिकार अ, दिलेले असतील अ, त्या सिकिओंगला किंवा त्यांचा जो पंतप्रधानासारखा जो अ, नेता असतो त्याला, अ, तरी ते अजूनही अ, तिबेटी लोक दलाई लामांनाच आपला सर्वोच्च नेता मानतात. आणि ही परिस्थिती जोपर्यंत ते आहेत या जगात तोपर्यंत राहील, कारण त्यांची जी एक त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे, अ, तो व्यक्-, व्यक्तिमत्व आणि त्यांचं, त्यांची जी प्रसिद्धी किंवा त्यांचं जी पर्सनॅलिटी आहे ती, अ, जगभर आहे आणि तिबेटी लोकांच्या मनात पण त्यांच्या बाबतीत खूप प्रेम आणि आदर आहे. म्हणून हे असंच राहील ते या जगात असेच तर.
सर, खरं तर मागच्या महिन्यामध्ये अमेरिकेचं एक शिष्टमंडळ दलाई लामा यांच्या भेटीला आलं होतं. त्याच्या अगोदरच्या एका प्रेस कॉन्फरन्समध्ये दलाई लामांनी असं वक्तव्य केलं होतं की माझा पुनर्जन्मावरती विश्वास नाही. खरं तर चीनलाही एक चपराक आहे असं म्हटलं जातं. काय कारण आहे याच्या मागचं नेमकं, हे आम्हाला समजावून सांगा ना.
अ, दलाई लामांच्या म्हणजे पारंपरिक, अ, त्यांची जी परंपरा आहे किंवा पारंपरिकरित्या जेव्हा दलाई लामाचं चयन केलं जातं, अ, दलाई लामाच्या, अ, त्या पदावरती, तेव्हा असं म्हटलं जातं की, अ, पुनर्जन्म झाला, अ, होतो दलाई लामांचा. समजा आत्ताचे दलाई लामा जर या जगात नाही राहिले आणि, अ, एखाद्या वर्षांनी किंवा दोन तीन महिन्यांनी जर लोकांच्या लक्षात आलं की एखाद्या लहान मुलाला, अ, असं ठरवलं जातं की हा पुढचा दलाई लामा आहे. ते त्यांचं एक, अ, एक प्रोसेस आहे की ते कसं ठरवतात, अ, क-, किंवा दलाई लामा स्वतः लिहून ठेवतात की या या खेड्यामध्ये, अ, असा असा मुलगा, अ, तिथे तुम्हाला सापडेल या कुटुंबामध्ये आणि त्याला पुढचा दलाई लामा म्हणून <clears throat> नियुक्त केला जाईल. अशी एक परंपरा चालत आलेली आहे. पण, अ, अ, तसं जर केलं तर चीन, अ, चं तिथे अधि-, अ, आधिपत्य असल्यामुळे आणि त्याच्यावर कब्जा असल्यामुळे तिबेटवर, अ, चीन, अ, त्या पुनर्जन्म झालेल्या नियुक्त केलेल्या मुलाला, अ, किंवा त्या बाळाला, अ, आपल्या कब्जात घेऊन, अ, पूर्णपणे अधिकार त्यांच्याजवळ घेऊन घेईल ही भीती असल्यामुळे, अ, दलाई लामांनी आता एक, अ, नवीन, अ, एक, अ, आपलं एक धोरण, अ, त्यांनी पुढे केलं, पुढे सरकवलेलं आहे की, अ, पुनर्जन्मात माझा विश्वास नाही आणि मी, अ, जे काय लिहून ठेवीन ते तो मुलगा किंवा ते उत्तराधिकारी जो असेल दलाई लामांचा तो तिबेटच्या बाहेर पण असू शकतो. तर ही चपराक नक्कीच चीनला आहे, कारण चीनचा हा प्रयत्न गेले काही वर्ष सुरू आहे की पुनर्जन्म पेक्षाही आधीच त्यांनी कोणाला तरी नियुक्त करून दलाई लामा म्हणून यांचं देहांत झाल्यानंतर लगेच त्याला डिक्लेअर करावं असं चीन ठरवत आहे. पण ते होईल की नाही आपल्याला आता सांगता येत नाहीये. आता एवढंच माहिती आहे की दलाई लामांनी हे ठरवलं की पुनर्जन्माच्या त्या प्रक्रियेवरती विश्वास न ठेवून ते जसं म्हणतील, आणि ते अजूनही म्हणतात लोकांना, त्यांच्या आसपासच्या लोकांना, जवळच्या लोकांना की मी त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव वर्षापर्यंत माझं जीवन आहे या भूतलावरती, त्यामुळे अजून वेळ आहे मला जायला, आणि म्हणून मी जेव्हा काही नियुक्ती करीन ती त्यावेळेस करीन. आणि आत्ता असंच सगळ्यांचं म्हणणं आहे की दलाई लामा जेव्हा ठरवतील तेव्हाच तो उत्तराधिकारी निवडला जाईल आणि त्याची नियुक्ती होईल.
अमेरिकेचा या सगळ्या प्रकरणामध्ये झालेला प्रवेश जगाचं, संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेणारा आहे. अमेरिकेला का वाटलं असावं की या प्रकरणामध्ये आपली बाजू मांडावी किंवा आपण दलाई लामांच्या बाजूने जगासमोर यावं असं का वाटलं असावं?
अमेरिकेसारखा देश जो आहे हा खूप ताकदवर आहे आणि पहिल्यापासून एकोणीसशे एकोणसाठ पासून जेव्हापासून दलाई लामांना पलायन करायला लागलं तिबेटमधनं आणि भारतात त्यांनी प्रवेश केला त्यावेळेसपासून अमेरिकेने तिबेटला स्वतंत्र करण्यासाठी भरपूर प्रयत्न केले. त्यांनी सी I एच्या मदतीने तिथे एक सेना तयार करण्याचे प्रयत्न केला, तिथे एक म्हणजे बंडखोरी करण्याचा प्रयत्न, तिबेटी लोकांची बंडखोरी करण्याचा प्रयत्न केला, पण ते सगळंच काही त्यावेळेस ते होऊ शकलं नाही. आणि त्यामुळे अमेरिकेचा जुना संबंध आहे तिबेटी लोकांशी. रिचर्ड गेअर म्हणून जे खूप प्रसिद्ध फिल्म स्टार आहेत अमेरिकेचे, हॉलिवूडमधले, हे यांचे शिष्य राहिलेले आहेत. बरेचसे सेलिब्रिटीज पश्चिमी देशांमधले, ते युरोपमधले, अमेरिकेतले यांचे शिष्य आहेत. आणि फंड रेझिंग किंवा त्यांचा जो जो पैसा उभा केला जातो तिबेटन ॲक्टिव्हिझमसाठी, तो सगळा तिकडून पश्चिमी देशातनं येतो, युरोपमधनं येतो, अमेरिकेतनं येतो. तर म्हणून अमेरिका नेहमीच त्यांना पाठिंबा देत आलेला आहे. आणि यावेळेस फक्त आश्चर्याची गोष्ट एवढीच होती की भारताने एका ऑफिशियल अमेरिकन डेलिगेशनला इथे येण्याची परमिशन दिली आणि इतक्या मोकळेपणे चीनच्या विरुद्ध बोलण्याचा अधिकार त्यांना दिला किंवा त्यांना परवानगी दिली. आणि त्याच्यानंतर पंतप्रधान मोदी आणि विदेश मंत्री जयशंकर हे दोघंही त्या लोकांना भेटले, त्या डेलिगेशनला, त्या शिष्टमंडळाला. ही एक थोडीशी अचंबत टाकण्यासारखी गोष्ट लोकांना वाटते, कारण चीन जर चीनचे नेते आणि चीनचे जे राज्यकर्ते आहेत ते जर कुठल्या गोष्टींवर सगळ्यात जास्ती त्यांना राग येत असेल किंवा त्यांचा म्हणजे हे असेल, काय म्हणतात, त्यांचे जे राग आहे पूर्ण किंवा तीन गोष्टींवरती त्यांना जो राग येतो त्या तीन गोष्टींमध्ये तिबेट ची गणना होते, दुसरं आहे तैवान आणि तिसरं आहे थियाननमेन स्क्वेअर, जिथे एक मॅसेकर झालं होतं एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये. आणि तैवानच्या बाबतीत सगळ्यांनाच माहिती आहे की तैवानचं स्वातंत्र्य तिथे राहू नये अशी चीनची बरेच वर्षापासूनची इच्छा आहे. पण आत्ता त्यांना सध्या ते काही करता येत नाही, कारण अमेरिका तिथे तैवानला पण पाठिंबा देतो. तर म्हणून मी नेहमी म्हणतो की चीनला जर एक गोष्ट सातत्याने त्यांना त्रास देते चीनच्या राज्यकर्त्यांना, त्याला थ्री टीज फॉर्म्युला म्हणतात, तिबेट, तैवान आणि थियाननमेन. आणि त्याच्यामुळेच थोडंसं आश्चर्य लोकांना भारतात वाटलं की जेव्हा भारत आणि चीनचे संबंध सध्या तणावपूर्ण आहेत आणि एक काही प्रयत्न नवीन होण्याची शक्यता आहे जिथे चीनबरोबर वाटाघाटी सुरू होऊ शकतात, अशा संभावने संभावना असताना अशी भारताने ही परवानगी का दिली? तर मग काही लोकांनी त्याचं एक एक्सप्लेनेशन असं दिलं की चीनला पण थोडासा एक संदेश गेला पाहिजे की तुम्ही जर आम्हाला पाकिस्तानच्या वतीने, पाकिस्तानद्वारे आम्हाला त्रास देत असाल आणि पाकिस्तानला पाकिस्तानचा उपयोग करून आमच्यावरती वार करत असाल सातत्याने, तर आम्ही सुद्धा तुम्हाला ज्या गोष्टी सतवतात किंवा ज्या गोष्टी तुम्हाला त्रास देतात त्या गोष्टींवरती आम्ही अंमलबजावणी करू शकतो. हा एक संदेश चीनला जायला पाहिजे म्हणून हे करण्यात आलं असं बऱ्याच अभ्यासकांचं मत आहे. आणि मला वाटतं की भारताने एक नवीन पवित्रा घेण्याचं ठरवलेलं आहे चीनच्या बाबतीत, त्याच्या त्याचाच हा भाग आहे असं मला वाटतं.
सर, खरं तर एखाद्या जागतिक स्तरावरच्या धर्मगुरूंचा वाढदिवस असणं ही तिथल्या त्यांच्या अनुयायांच्या दृष्टीने एक आनंदाची गोष्ट असते. पण मला असं वाटतं दलाई लामा यांचा हा वाढदिवस इतक्या वेगवेगळ्या राजकीय पैलूंशी निगडीत असल्यामुळे संपूर्ण जगाचं लक्ष त्यांच्याकडे आहे. यंदाच्या वाढदिवसाला मला असं वाटतं ते बहुतेक अमेरिकेला असण्याची शक्यता आहे, कारण ते उपचारासाठी अमेरिकेच्या दौऱ्यावरती आहेत, त्यामुळे ते यंदा अमेरिकेला आहेत. पण तरी सुद्धा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एवढ्या सगळ्या पैलूंवरती आपण जो प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे, या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.